गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आनंदी असणार, सुखी असणार अशी अपेक्षा करते. तुमचा दिवस हा स्वामीमय जावो, स्वामी सेवेत जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल किंवा टायटल बघून की आपला बरेचसे प्रश्न विचारण्यात आले की ताई gurulilamrut हा ग्रंथाचं पारायण कसं करावं, किंवा मागे देखील एक ग्रंथ एका ताईंनी विचारलेलं होतं की ताई श्रीपाद श्रीवल्लभ या ग्रंथाचं पारायण कसं करावं. तर तुम्हाला सांगेल, माझ्याकडे जे ग्रंथ आहेत मला पण खूप अपेक्षा होती श्रीपाद श्रीवल्लभ या चरित्राचं ग्र म्हणजे पारायण वगैरे करायची, तर मी घेऊन आलेली होती केंद्रामधून आणि तुमच्यासोबत खूप दिवसापासून बोलायचं होतं पण राहिलं बोलायचं. <clears throat> तर आज योग आलेला आहे महाराजांच्या कृपेने. मला जेवढं माहिती आहे तेवढं नक्कीच मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा एक छोटासा प्रयत्न करेल माझा. तर हे बघा, हा असतो gurucharitra ग्रंथ. सगळ्यात आधी ग्रंथ बघून घ्या व्यवस्थित आणि समजून घ्या. हा आहे gurucharitra ग्रंथ, हा आहे दिंडोरी प्रणीत दिंडोरी प्रणीत gurucharitra ग्रंथ हा आहे. संपूर्ण gurucharitra जो ग्रंथ बोलला जातो तो वेगळा असतो, ठीक आहे. तर की तिघी ग्रंथांविषयी आपल्याला माहिती असणं खूप आवश्यक आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सांगेल व्यवस्थित माहिती ऐका आणि संपूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बघा मन लावून, आणि काही प्रश्न तुमच्या मनात आले तर नक्कीच विचारा, मी पुरेपूर प्रयत्न करेल प्रश्नांचे उत्तर द्यायचा. तर आपली गुरुपौर्णिमा येत आहे म्हणून सगळ्यांनी जे पारायण अवश्य आपल्याला करता येईल त्या परीने आपण सेवा करायची महाराजांची, दत्त महाराजांची, ठीक आहे. तर तुम्हाला सांगेल हा जो ग्रंथ आहे gurucharitra ग्रंथ, हा आपला महाराजांचा म्हणजे दत्त महाराजांचा याच्यात दिलेला आहे जो ग्रंथ आहे. याच्यात तुम्हाला सांगेल की दत्त महाराजांनी जेवढे जेवढे अवतार घेतलेले आहेत आहेत तेवढ्या लीला या ग्रंथामध्ये दिलेल्या आहेत. संपूर्ण gurucharitra जो ग्रंथ असतो तो मोठा असतो आणि तो ग्रंथाचं पारायण फक्त पुरुष करत असतात. दिंडोरी प्रणीत गुरुमाऊलींनी स्त्रियांसाठी हा ग्रंथ जो आहे तो अवेलेबल करून दिलेला आहे आणि दिंडोरी प्रणीत ग्रंथाचंच पारायण महिलांनी करायचं असतं, ठीक आहे. आता पुढचा आहे श्रीपाद श्रीवल्लभ. श्रीपाद श्रीवल्लभ तर बाइंडिंग स्वरूपात पण येत असतो आणि असं साधे आहेत अशा स्वरूपात देखील येत असतो, त्यामुळे थोडा वेगळा वाटेल दिसायला. गुरुचरित्राचा आहे तो बाइंडिंग होता, हा बिना बाइंडिंगवाला आहे, तर हा असा दिसायला आहे. श्रीपाद श्रीवल्लभ हा ग्रंथ आहे. तर याच्यामध्ये जो gurucharitra ग्रंथ आहे त्याच्यात त्रेपन्न अध्याय आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ यांच्यामध्ये श्रीपाद जे आहेत आपले श्रीपाद श्रीवल्लभ यांचा सगळ्या काही लीला दिलेल्या आहेत. हा ग्रंथ चोपन्न अध्यायांचा आहे. या ग्रंथामध्ये चोपन्न अध्याय येत असतात, ठीक आहे. आणि दुसरा आहे gurulilamrut ग्रंथ.
बघू शकता तुम्ही. gurulilamrut हा ग्रंथ अक्कलकोट स्वामींचा आहे, माझ्याजवळ जो आहे. याच्यात पण वेगवेगळे येत असतात, त्यामुळे असं नाही की कोणाकडे जर असेल हा ग्रंथ तर वेगळा पण असू शकतो. हा एकवीस अध्यायांचा आहे, ठीक आहे, हा एकवीस अध्यायांचा आहे. एवढाच फरक मी तुम्हाला सांगेल, याच्यात अध्याय मोठे मोठे येत असतात, ते अध्याय जे आहेत ते छोटे आहेत, त्यामुळे ते त्रेपन्न चोपन्न आहेत. आणि gurulilamrut हा ग्रंथ देखील बराचसा मोठा आहे. अक्षर जे आहेत याच्यामध्ये जे दिलेले आहेत हे छोटे स्वरूपात आहेत, त्यामुळे हे जास्तीचं म्हणजे मोठे आहेत आणि एकवीस अध्याय आहेत याच्यात, ठीक आहे. तर जे मुखपृष्ठ असतं अध्यायांचं, प्रत्येक अध्यायांचं सॉरी प्रत्येक ग्रंथाचं मुखपृष्ठ जे असतं इथे सगळी काही माहिती दिलेली असते आपल्याला की आपण ग्रंथाचं पारायण कशा पद्धतीने करायचं, काय करायचं, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही घाबरू नका की ताई मी कसं करू पारायण किंवा कशा पद्धतीने वाचन करू. प्रत्येक दिवसाला, पहिल्या दिवसाला किती अध्याय वाचन करायचे, दुसऱ्याला किती, तिसऱ्याला, सात दिवसात आपल्याला पारायण करायचं असलं तशा पद्धतीने तिथे सविस्तर दिलेलं असतं, त्यामुळे घाबरू नका या गोष्टीविषयी. तसंच मी तुम्हाला सांगेल की gurucharitra, आता ताईंचा प्रश्न होता की ताई gurulilamrut या ग्रंथाचं पारायण कसं करावं, तर तुम्हाला सांगू का या तिघीही ग्रंथांचं, आता हे ग्रंथ म्हणजे काय सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल. जे हे ग्रंथ आहेत महाराजांचं आपलं बखरमध्ये दिलेलं आहे, ग्रंथांमध्ये महाराज आपल्याला आहेत, या ग्रंथांमध्ये महाराजांचं स्वरूप आहे, या ग्रंथांमध्ये महाराजांचा आत्मा आहे, याच्यात स्वरूप आहे. आपल्याला जर महाराजांना बघायचं असेल तर ग्रंथांच्या स्वरूपात महाराज बोलले की याच्यामधून मला बघा, याच्यामधून जाणून घ्यायचंय आपल्याला. म्हणून हे ग्रंथ जे असतात ते आपल्यासाठी सर्वस्व आहेत, हे लक्षात घ्या सगळ्यात आधी. तर सगळे ग्रंथांचं पारायण करण्यासाठी तुम्हाला सांगेल, हेच ग्रंथ मी तिघी ग्रंथांचं पारायण करण्यासाठी जर तुम्हाला म्हणजे मला असं वाटतं की आपण नियम जे असतात ते सारखेच पाळायचे असतात. फक्त तुम्हाला सांगेल बाकीच्या ज्या गोष्टी आहेत एकदम स्ट्रिक्टली घेण्यात येतात ते म्हणजे gurucharitra ग्रंथाच्या पारायणासाठी, की gurucharitra ग्रंथाचं पारायण आपण हे कुठेही करू शकत नाही जे सात दिवशी असतं ते, किंवा आपण gurucharitra ग्रंथ जो आहे हा गुरूंचं चरित्र आहे दत्त महाराजांचं, त्यामुळे ते आपण कुठेही वाचन करू शकत नाही, कशाही पद्धतीने वाचन करू शकत नाही. त्याच प्रकारे तुम्हाला सांगेल की एक एक पेज जे असतं तशा पद्धतीने देखील आपण वाचन करू शकत नाही. मात्र श्रीपाद श्रीवल्लभ हा ग्रंथ जो आहे किंवा gurulilamrut हा सुद्धा आपण एक एक आपल्याला जमत नसेल, वेळ नसेल, साध्य होत नसेल तर तुम्ही एक एक अध्याय करून असं देखील पठण करू शकतात किंवा एक एक दोन दोन पेज असं देखील पठण करू शकतात. त्याच्यात आपण काहीतरी ठेवायचं आणि आजच्या दिवसाला एवढं आपलं वाचन झालेलं आहे, पुढचं वाचन उद्या करू, अशा पद्धतीने आपण करू शकतो. ठीक आहे, हे समजलं असेल तुम्हाला. आता तुम्हाला जर पारायण पद्धतीने करायचं आहे, पारायण जे कर करत असतो आपण गुरुचरित्राचं पारायण, त्या पद्धतीने जर श्रीपाद श्रीवल्लभ किंवा gurulilamrut ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे तर पूर्णपणे तुम्हाला नियम पाळावे लागतात. जसं गुरुचरित्राला आपण नियम पाळत असतो त्याच प्रकारे तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभांचं चरित्र आणि gurulilamrut या ग्रंथाचं पारायण करण्यासाठी नियम पाळावे लागतात. त्याच्यात सगळ्या गोष्टी येतात, ब्रह्मचर्य येते, कांदा लसूण वर्ज्य झालं तर अतिउत्तम, तिथे काही दिलेलं नाही आहे तसं, पण तुम्हाला सांगेल मी पाळलं तेवढं चांगलं. सात्विक दृष्टी आपली बनत असते, सात्विकता आपल्यामध्ये येत असते जेव्हा आपण पारायण करत असतो तेव्हा. म्हणून तुम्हाला सांगेल पाळलं तर अतिउत्तम. त्यामुळे ह्या गोष्टी पाळल्या म्हणजे आपल्यावर आहे ते, आपण काय करायचंय, श्रीपाद श्रीवल्लभ जे चरित्रे वाचन करत असतो तेव्हा तिथे दिलेलं नाहीये, पण मी स्वतः सांगते तुम्हाला, तर पाळलं तर अतिउत्तम. तर किंवा gurulilamrut ग्रंथाचं पारायण करत असताना देखील हेच नियम आपण पालन करू शकतो. आता झोपायचं खाली वरती तसं काही असतं का? गुरुचरित्राला आपण कुठे आपण की म्हणजे जमिनीवर चटई वगैरे मॅट वगैरे टाकून म्हणजे अशा प्रकारे झोप घेत असतो रात्रीच्या वेळी. पूर्ण साधक जे असतात आपले गुरूंच्या चरणी आपण सात दिवस व्यतीत करतो त्या पद्धतीने. तर तुम्हाला शक्य झालं तर ते नियम पाळा, नाही झालं तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर नाही पाळला तरी चालेल. फक्त ब्रह्मचर्य हा नियम कडकडीत पाळा असं सांगेल, आणि मांसाहार हे दोन नियम जे हे कडकडीत पाळा, gurulilamrut ग्रंथाला देखील आणि श्रीपाद श्रीवल्लभ जो चरित्र ग्रंथ आहे त्याला देखील. ठीक आहे, या दोघी ग्रंथांना तुम्ही नियम पाळायचे आहेत. गुरुली gurucharitra जे ग्रंथ आहे त्याला सगळेच नियम लागू होतात हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामुळे ते नियम आपल्याला माहिती असल्या कारणामुळे मी इथे सांगत नाही. पण या दोघी ग्रंथांना असे हे नियम जे आहेत, जेवणाविषयी कोणाला वाईट बोलायचं नाही, वाईट चिंतायचं नाही, संकल्पयुक्त सेवा जर तुम्ही करत असणार तर परान्न वगैरे घेऊ नका, आपल्या घरचंच आपण जेवण ग्रहण करायचं आहे. वाचनाची जी पद्धत आहे ती ग्रंथांमध्ये पहिल्या दोन पानांवरती दिलेली असते, त्यामुळे वाचनाविषयी निशंक राहा. तुम्ही ग्रंथ आणला तुम्हाला सगळं काही त्यातून समजून जाईल. फक्त एवढं सांगेल की आपलं मन जे आहे ते शुद्ध ठेवायचं, पवित्र ठेवायचं वाचन करत असतो तेव्हा. फक्त आपल्या गुरूंच्या चरणी आपल्याला सेवा रुजू करायची हे लक्षात ठेवा. निस्वार्थी भावनेने आपण कधीही सेवा करा, तुम्हाला नक्कीच फळ देत असतात महाराज, आपल्या सदैव पाठीशी उभे राहत असतात. आपण कुठलीही सेवा करतो त्यावेळी त्याच्यात स्वार्थ दडू देऊ नका. जरी तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत आहात, कुठल्याही ग्रंथाचं तुम्ही पारायण करा, तुम्हाला सांगेल त्यामधून आपल्याला गुरु काय आहेत किंवा आपले महाराज काय आहेत किंवा दत्त महाराज काय आहेत, श्रीपाद श्री वल्लभदेव महाराज काय आहेत, सगळं काही आपल्याला कळत असतं आणि त्यांची माहिती जी असते त्याविषयी आपल्याला मि-, माहिती मिळत असते. त्यांचं आचरण, त्यांचे विचार कसे होते ह्या गोष्टी आपल्याला कळत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, संकल्पयुक्त जरी तुम्ही सेवा करत असणार कुठली, कुठली तरी कुठल्या कामासाठी करत असणार तर तुम्हाला एकच सांगेल की जरी आपली सेवा जर, अ, पूर्ण, अ, झाल्यानंतर सुद्धा म्हणजे उपासना किंवा आपले पारायण झाल्यानंतर सुद्धा इच्छा पूर्ण झाली नसेल तुमची, तर तुम्हाला सांगेल नक्कीच आपल्याला चांगलं मिळणार असतं. फक्त एवढं सांगेल, इच्छा अपेक्षा ठेवू नका की महाराजांनी माझी इच्छा पूर्ण नाही केली म्हणून असे शब्द बोलू नका. नक्कीच आपली इच्छा पूर्ण होत असते. श्रीपाद श्रीवल्लभ हा ग्रंथ असा आहे की त्यामध्ये एवढं काही दिलेलं आहे की देव आणि जे देवांमधला भेदभाव जो करत असतो आपण त्याविषयी आपल्याला भरपूर प्रमाणात माहिती मिळेल. खूप सुंदर असा ग्रंथ आहे, नक्कीच त्याचं पारायण करा. नाही पारायण करायला जमलं तर रोज तुम्ही एक दोन पेज जे तुम्हाला शक्य होईल तेवढे तुम्ही वाचन करू शकतात, काही हरकत नाही. त्याला काही नियम वगैरे अटी जे असतात त्या पालन नाही केल्या तरीही चालतात. फक्त पारायण कालावधी जो आपण करत असतो की सात दिवसात मला पारायण करायचं आहे ह्या ग्रंथाचं, तेव्हा सगळे नियम किंवा अटी या लागू पडत असतात. तसंच मी gurulilamrut ग्रंथाचं सांगेल. gurulilamrut ग्रंथ हा एकवीस अध्यायी माझ्याकडे आहे. बरेचसे मोठे छोटे जर असतील तुमच्याकडे तर त्याचं देखील मुखपृष्ठावर नियम वगैरे म्हणजे किती दिवसाला किती अध्याय पठण करायचे तसं दिलेलं असेल, त्या प्रकारे तुम्ही पठण करू शकतात. सात दिवसीय पारायण असतं, तीन दिवसीय पारायण असतं. फक्त एवढं सांगेल, एक दिवसीय पारायण आणि तीन दिवसीय जे पारायण बोललं जातं, आपण संसारिक माणसं आहोत, जे दे-, दिलं जातं एक दिवसीय आणि तीन दिवसीय हे दत्तधामांवरच केलं जातं. फक्त तुम्हाला सांगेल सात दिवसीय पारायण जे असतं ते मनुष्य म्हणजे आपण आपल्या घरातसाठी करू शकतो आणि ते लागू पडत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल की सात दिवसीय करा, कारण आपली धावपळ देखील होणार नाही, पूर्ण चित्त आपलं वाचनामध्ये राहील, एक एक अर्थ, एक एक शब्दाचा अर्थ व्यवस्थित आपण घेऊ. आपण जर तीन दिवसात करायला बसलो तर आपली खूप धावपळ होईल आणि नुसतं वाचून ठेवून द्यायचं याला अर्थ नाही आहे. आपल्याला त्या ग्रंथांमधून आपल्या गुरूंविषयी जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच आपण पारायण करत असताना त्यामधील काहीतरी आचार विचार घेणं, आपल्या गुरूंविषयी माहिती घेणं खूप आवश्यक असतं आणि गुरूंच्या मार्गी चालणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून तुम्हाला सांगेल हळू का असेना, स्पीड कोणाला दोन तास लागतात, आपल्याला अडीच लागू देत चालेल, पण व्यवस्थित अर्थपूर्ण घ्या आणि त्याच्यामधून आपल्याला काहीतरी शिकायला मिळत असतं. आपण महाराजांच्या मार्गी जात असतो, महाराजांच्या अजून जवळ जात, जात असतो आणि त्यांना समजून घेत असतो, हे लक्षात घ्या.
मग ही होती म्हणजे छोटीशी माहिती. भरपूर लोकांचे प्रश्न होते खूप दिवसापासून gurulilamrut या ग्रंथाविषयी. आज तुमचे जे प्रश्न असतील त्यांचे उत्तर नक्कीच मी इथे दिलेले असतील अशी अपेक्षा करते. तुम्हाला काही प्रश्न वाटलं, काही वाटलं विचारा असं नक्कीच प्रश्न करा. मी पुरेपूर तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा एक छोटासा प्रयत्न माझा करेल. चला मग इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.